क्षणात कलनाट्य रचलं. देवा, करता करविता तू आहेस. या नाट्याच्या ओघे करून तुला काय निष्पन्न करायचंय हे तुझं तूच जाणतोयस. मला मात्र निमित्त केलंयस आणि अशा तऱ्हेचं नाट्य रचण्यासाठी तू मला प्रेरित केलंयस. मग देवा, या माझ्या नाट्यात तू लवकरात लवकर धावून ये आणि या अखंड ब्रह्मांडाला एकच बोध घडू दे. तो म्हणजे या विश्वात सत्य काय आणि असत्य काय. या विश्वात सत्य काय असेल तर ते ब्रह्म. ब्रह्म सत्य जगन्मिथ्या जो ब्रह्म नापरहा. ब्रह्म हे सत्य असून जगा मिथ्या आहे आणि म्हणूनच ब्रह्म जीवाशी निगडित आहे. या सगुण सत्याचा साक्षात्कार देवा अखंड ब्रह्माला घडते ही तुझ्या चरणी सविनय प्रार्थना. आणि मर्तमय प्राण्या, या विश्वात तू जन्माला आहेस, तो येताना काय आणलायस जे तुला जाताना न्यायचंय? येताना रिक्त असताना झालायस आणि जाताना सुद्धा तुला रिक्त असताना जायचंय. मग अशा समयी तुझ्या पाठीशी असावं ते काय? ते म्हणजे भक्तीचं गाठोडं. भक्तीचं गाठोडं काय आणले येताना, काय नेशील जाताना, काय आणले येताना, काय नेशील जाताना, धन दौलत ही ठरेल खोटी, पुण्य तुझे तुझ तारील रे. धन दौलत ही ठरेल खोटी, पुण्य तुझे तुझ तारील रे. धन दौलत ही ठरेल खोटी, पुण्य तुझे तुझ तारील रे. काय आणले येताना, काय नेशील जाताना, काय आणले येताना, काय नेशील जाताना, धन दौलत ही ठरेल खोटी, पुण्य तुझे तुझ तारील रे. धन दौलत ही ठरेल खोटी, पुण्य तुझे तुझ तारील रे. धन दौलत ही ठरेल खोटी, पुण्य तुझे तुझ तारील रे. अवघड सता मन ओळखणे, त्याहुनी अवघड ते जपणे. अवघड सता, अवघड सता, अवघड सता मन ओळखणे, त्याहुनी अवघड ते जपणे.
मना मनाचा छेडून तारा, मना मनाचा छेडून तारा, भावधरी त्या हरिचा रे, भावधरी त्या हरिचा रे. काय आणिले येताना, काय नेशील जाताना. काय आणिले येताना, काय नेशील जाताना. धन दौलत ही ठरेल खोटी, पुण्य तुझे तुझ तारील रे. धन दौलत ही ठरेल खोटी, पुण्य तुझे तुझ तारील रे. धन दौलत ही ठरेल खोटी, पुण्य तुझे तुझ तारील रे. ओंजळ भरता तुझी कष्टाने, भरेल रांजण तुझे सुखाने. ओंजळ भरता, ओंजळ भरता, ओंजळ भरता तुझी कष्टाने, भरेल रांजण तुझे सुखान. सुखात असता तरी तू मनुजा, सुखात असता तरी तू मनुजा, विसरू नको त्या हरीला रे, विसरू नको त्या हरीला रे. काय आणिले येताना, काय नेशील जाताना. काय आणले येताना, काय नेशील जाताना. धन दौलत ही ठरेल खोटी, पुण्य तुझे तुझ तारील रे. धन दौलत ही ठरेल खोटी, पुण्य तुझे तुझ तारील रे. धन दौलत ही ठरेल खोटी, पुण्य तुझे तुझ तारील. नारायण.